होते. तिकडं एक झाडाखाली श्री चक्रधर स्वामी बसले होते, ध्यान करीत होते. मग तिकडं एक ससा आला पळत पळत आणि श्री चक्रधर स्वामीच्या आणि श्री चक्रधर स्वामीच्या मांडीखाली लपला. मग तिकडं दोन शिकाऱ्या आल्या आणि श्री चक्रधर स्वामींना म्हणाले की इकडं तुम्ही माझा ससा पाहिला का? मग श्री चक्रधर स्वामींनी म्हणालं, हो, ससा तर माझ्या मांडीखाली लपला आहे. मग शिकाऱ्याने म्हणला की तो ससा मला देऊन टाका, तो ससा माझा आहे. मग श्री श्री चक्रधर स्वामींनी म्हणालं, तो तो गवत, हरभरे गवत खातो आणि तळाचा पाणी पितो आणि स्वतःचा काळजी घेतो. मग तो ससा तुमचा कसं काय? तो ससा माझ्याकडे आले, मग तो ससा माझा झाला. आता मग दोन शिकाऱ्या तिकडून निघून गेला आणि तो ससा तसं तसं पळून गेला.